Sangava बातमीचा इम्पॅक्ट. पिंपरी चिंचवड महानगरपालिका शाळेतील धोकादायक लोखंडी खिडक्या बदलून सुरक्षित स्लाइडिंग विंडोज बसवण्याचे काम पूर्ण. शाळेतील लोखंडी खिडक्या धोकेदायक, विद्यार्थ्यांच्या डोक्याला लागून अपघात होण्याची शक्यता, ही गंभीर स्थिती साप्ताहिक Sangava न्यूज पेपरमध्ये बातमीच्या स्वरूपात मांडली. बातमीचे गांभीर्य लक्षात घेऊन उशीर का होईना पण प्रशासनाने सुरक्षित स्लाइडिंग विंडोज बसविल्या. सदर धोकेदायक प्रकार एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सातत्याने सांगावावर बातम्या प्रसारित करून तत्कालीन आयुक्त आणि प्रशासक शेखर सिंह यांच्या निदर्शनास आणून दिला, पत्रव्यवहार केला. साल दोन हजार पंचवीसच्या एप्रिल मे मध्ये विद्यार्थ्यांच्या परीक्षा झाल्याबरोबर सुट्ट्या लागतील, त्या सुट्ट्यांच्या कालावधीत येथील धोकेदायक लोखंडी खिडक्या बदलून सुरक्षित खिडक्या बसवाव्यात, तसेच येथील शाळेचे सेफ्टी ऑडिट करून अहवाल सादर करावा असा अर्ज मी स्वतः आयुक्त साहेबांना दिला होता. या अर्जाची दखल घेऊन तत्कालीन आयुक्त शेखर सिंह यांनी संबंधित शिक्षण विभाग, सिव्हिल डिपार्टमेंट आणि संबंधित विभाग यांना मेलद्वारे ऑर्डर देऊन सुरक्षित खिडक्या बसवून येथील परिस्थिती सुरक्षित करण्याचे आदेश दिले होते. तब्बल सहा महिन्यांनी सदर काम हाती घेतले व उशिरा का होईना पण दोन महिन्यांपूर्वी येथील धोकेदायक लोखंडी खिडक्या बदलून सुरक्षित स्लाइडिंग विंडोज बसविण्यात आल्याचे पत्र लिहून संबंधित शाळा प्रशासनाने Sangava न्यूजला कळवले. Sangava न्यूजने सतर्कता दाखवली. बातमीचा परिणाम असा झाला की येथील काम पूर्ण झाले. याबद्दल शाळा प्रशासनाने Sangava न्यूजचे आभार देखील मानलेले आहे. मागील वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसच्या मे, जून आणि जुलै महिन्यात सातत्यानं Sangava न्यूजने या बातमीचा पाठपुरावा केला होता. सोळा नंबर थेरगाव येथील नागू बारणे प्राथमिक शाळेतील वर्ग खोल्यांच्या लोखंडी खिडक्या बाहेरील बाजूस उघडून त्या लहान मुला मुलींना ये जा करत असताना धोकेदायक ठरत होत्या. शिवाय विद्यार्थ्यांचा चालण्याचा स्पेस या खिडक्यांनी व्यापून घेतला होता. काही विद्यार्थ्यांच्या हाताची बोटे चेंगरल्याची देखील इथे घटना घडली होती. एक सतर्क पत्रकार म्हणून पुढे काही धोका निर्माण होऊ नये म्हणून Sangava न्यूज पेपर आणि Sangava डिजिटल न्यूज वरती वारंवार बातम्या प्रसारित केल्या. वर्गखोल्यांच्या विद्यार्थ्यांच्या चालण्याच्या स्पेसमध्ये खिडक्या डोक्याला किंवा डोळ्याला लागून धोका निर्माण होऊ शकतो, हा अपघात टाळण्यासाठी म्हणून Sangava न्यूज नेटवर्क केवळ बातमी देऊन गप्प बसले नाही, तर त्या बातमीचा सातत्यानं पाठपुरावा केला. महानगरपालिका आयुक्तांना पत्रव्यवहार केला. बातम्यांचे कात्रण आणि लिंक्स पाठवून संबंधित परिस्थितीचे गांभीर्य तत्कालीन आयुक्त शेखर सिंग यांच्या लक्षात आणून दिले होते. त्यानंतर सहा महिन्यांनी महापालिका निवडणूक होण्यापूर्वी या शाळेतील धोकादायक खिडक्या काढून तेथे सुरक्षित स्लाइडिंग विंडोज बसवण्यात आल्या. त्यामुळे वरांड्यात स्पेसमध्ये चालताना विद्यार्थ्यांना आता सुरक्षित वातावरण तयार झाले असून खिडक्या उघडझाक करताना बोटं चेंगरण्याची भीती उरलेली नाही. आता विद्यार्थी सहज खिडक्या स्लाइड करून उघडू शकतात आणि क्लोज करू शकतात. Sangava न्यूज समाज हितासाठी परिणामकारक बातम्या देत आहे, देत राहील.
सांगावाच्या बातमीचा परिणाम होतोच. शिक्षण क्षेत्रासह इतर क्षेत्रातही सामान्य माणसांना धोका पोहोचेल अशी परिस्थिती जिथे जिथे दिसेल त्या ठिकाणी Sangava न्यूज टीम संबंधित धोकेदायक प्रकार बातमीच्या स्वरूपात शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या निदर्शनास आणून देत आहे. बातम्या देऊन देखील संबंधित परिस्थिती सुधारत नसेल, समस्या सुटत नसेल तर प्रोॲक्टिव्ह पद्धतीने Sangava न्यूज टीम बातमीचा पाठपुरावा करून नागरी समस्या सोडवण्याचे कार्य करीत आहे. नागरिकांना विनंती, आपल्या भागातील काही समस्या असतील तर Sangava धडा. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.